वर्षाच्या बापाला सून आणि मुलगा रस्त्यावर सोडून पळून गेले, पण त्यानंतर त्या बापाने जे काही केलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एका मुलाने आणि सुनेने आपल्या जन्मदात्या बापाला अक्षरशः कचऱ्यासारखं रस्त्यावर आणून सोडलं. अगदी उजाड निर्मानुष रस्त्यावर बापाला गाडीतून उतरून धमकावून मुलगा आणि सुनेने तिथं सोडलं आणि पळून गेले. पण त्या हताश बापाने जे केले ते पाहून सगळं गाव, गाव काय, संपूर्ण महाराष्ट्रासोबत देश हादरला. एक 70 वर्षाचा म्हातारा जेव्हा त्याच्यावर अन्याय होतो आणि जो त्याचा मुलगा आणि सूनच करते, त्यानंतर तो जो पेटून उठला आणि त्याने अशा काही गोष्टी केल्या ज्यामुळे त्याचा मुलगा आणि सून याला जन्मभराचा धडा मिळाला. आपल्या मुलाने आणि सुनेने आपल्याला कचऱ्यासारख्या रस्त्यावर फेकून दिलं असं म्हणून तो बाप रडत बसला नाही, तर त्यानं असं काही प्लॅनिंग केलं, असं काही डोकं चाललं, त्याचा मुलगा आणि सून ते रस्त्यावर आले. मग या 70 वर्षाच्या बापानं नेमकं असं काय केलं ज्यामुळे त्याचा मुलगा आणि सून वठणीवर आले आणि त्यांना आयुष्यभराचा धडा भेटला? असं काय प्लॅनिंग केलं, नेमकं काय केलं, कोणता कायदेशीर मार्ग त्यांनी वापरला ज्यामुळे संपूर्ण देशात या आजोबाची चर्चा सुरू झाली? कोणता क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतला की ज्यामुळे त्यांची सून आणि त्यांचा मुलगा आज तुरुंगात आहेत? चला पाहूया संपूर्ण सविस्तर एक माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली सांगलीमध्ये. वेळ होती दुपारची. सांगली कोल्हापूरचा हायवे, एक जुनी चारचाकी गाडी येत होते. हायवेच्या कडेला अतिशय ऊन पडलेलं होतं. तिथेच काही एक थोडीशी गाडी थांबते. गाडीतून सुरेश वय 35 आणि एक स्वार्थी आणि तापट तरुण त्याची बायको सुनीता, जिचं वय 30, तीही तितकीच बेरकी, हे दोघे खाली उतरतात. गाडीचा मागचा दरवाजा उघडतात आणि आत बसलेल्या आपल्या वृद्ध वडिलांना म्हणजेच आप्पांना, ज्यांचं वय 70 आहे, त्याला जवळजवळ खेचूनच बाहेर काढतात. आप्पांच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. त्यांनी एक फटकासा सदरा आणि धोतर घातले होतं. सुनीता म्हणजे त्याची सून म्हणती, खाली उतराय किती वेळ लावलाय? त्यावेळेस सुरेश त्याचा मुलगा आप्पांचा हात पकडून म्हणतो, चला आलोच, आपण इथेच थांबायचं. तुम्ही आप्पा घाबरले. ते म्हणाले, मोकळाच रस्ता आहे, आता कुठे आलो रे आपण? हे तर राहण्यासारखं दिसतंय, इथं कुणीच नाही, इथं फक्त रस्ता आहे. आपलं घर कुठे आहे? सुरेश म्हणतो, हेच तुमचं घर आहे, हेच तुमचं आता घर, रस्ता, झाड, हेच इथं राहायचं. आप्पाच्या डोळ्यात पाणी येतं. आप्पा म्हणतात, हे काय बोलतोस? त्यावेळी सुनीता त्याची सूनबाईला ते म्हणतात, सुनीता तू तरी सांग त्याला, सांग मला घरी घेऊन चल, मला बरं वाटत नाही. सुनीता तोंड वाकडं करत म्हणते, काय घरी चला, 2-2 वाजता चहा लागतो तुम्हाला, रात्री अपरात्री खोकत बसता, तुमच्या दुखण्या खुपण्याला आम्ही आता वैतागले, आम्हाला आता जगू द्या. सुरेश आप्पांना जवळ घेऊन पण डोळे वाटून म्हणतो, ऐका, कान उघडून ऐका, आता इथून हलायचं नाही. कोणी जर विचारलं कोणी तुम्ही कुठले, तर सांगायचं मला काय आठवत नाही, समजलं? मी कोण आहे, तुमचं नाव काय आहे, गाव काय आहे, सगळं विसरून जायचं आणि मला काहीच आठवत नाही. आप्पा हात जोडू लागतात, अरे असं काय करताय, मी तुमचा बाप आहे.
सुरेश आप्पाला धक्का देत म्हणतो, बाप आत्तापर्यंत होता, इथून पुढे नाही. आता नाही. जर आता घराकडे जर आला दिसला तर लक्षात ठेवा, याच गाडीच्या टायर खाली काढून चिरडून टाकेन. आता जातोय की घालू या आगाव गाडी. आप्पा थरथर कापायला लागतात. इतक्यात एक बाई स्कूटरवरून तिथे थांबते. त्या बाईला वाटतं काहीतरी वेगळा प्रकार चालू आहे. ती बाई त्यांना विचारलं, काय झालं भाऊ, वडीलधार माणसं आहेत, तब्येत बरी नाही का? सुनीता त्यांची सून लगेच खोटं बोलत नाटक करते. ती म्हणते, हो ताई, आमचे वडीलच आहेत. गाडीत बसल्यापासून त्यांना उलटी झाल्यासारखं वाटतंय, म्हणून जरा खाली उतरले, हवा लागली की बरं वाटेल. त्या बाईला वाटतं त्यांचा मुलगा असेल आणि मुलगी असेल, चांगली काळजी घेत आहेत असं म्हणून ती बाई निघून जाते. ती बाई नजरेआड होतात. सुरेश आणि सुनीता गाडीत बसतात आणि आप्पा गाडीकडे धाव घेण्याचा प्रयत्न करतात. अगदी वेगाने ते चारचाकी गाडी घेऊन पळून जातात. आप्पा म्हणतात, सुरेश थांब, मला सोडून जाऊ नको. पण अक्षरशः ते तिथेच थांबतात. गाडी वेगाने धूळ उडवत निघून जाते. आप्पा तिथेच रस्त्याच्या कडेला धपकन बसतात. त्याचे डोळे दगडासारखे निर्जीव होतात. आता काय करायचं? मोकळा रस्ता आहे, उजाड माळ आहे, इथं आपलं काय होणार? मुलगा तर म्हणाला घरला येऊ नका, तुमच्या जीवाचं मी बरे वाईट करेल. आता काय करावं त्यांना समजत नव्हतं. त्यांना आठवत होतं कसे त्यांनी सुरेशला खांद्यावर घेऊन जग दाखवलं होतं. त्यांना आठवत होतं 2 महिन्यापूर्वी कारस्थान. आता जेव्हा त्याचा कुठलाच मार्ग राहिला नव्हता. आता पाहायला गेलं तर आपण एका उजाड माळरानावर एका रस्त्यावर बसलेलो आहोत. आपल्याला घर नाही, दार नाही, कोणी विचारणार नाही. इथे पाऊस आला, ऊन आला, वारा आला तर आपलं काय होणार ही चिंता त्यांना सतावत होती. पण त्यांना आता हळूहळू आठवायला लागलं होतं की बराच वेळ आठवल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की 2 महिन्यापूर्वी त्यांना वाटलं की आपला मुलगा कदाचित 15 मिनिटांनी, 20 मिनिटांनी मागेल, 30 मिनिटांनी मागेल, पण 1 तासांनी मागेल. त्यांना वाटलं की मुलाला राग आला असेल म्हणून तो गेला असेल. पण त्यांना हळूहळू 1 तास झाला, 2 तास झालं, 3 तास झाले, कोणीच मागे आलं नाही. त्यांना हळूहळू एक गोष्ट आठवायला लागली. लहानपणापासून आठवत गेले सुरेशला कसं मोठं केलं. पण त्यांना अचानक एक गोष्ट आठवली, 2 महिन्यापूर्वीची तीच गोष्ट की त्यांचं प्लॅनिंग होतं त्यांना बाहेर काढण्याचं, त्यांनीच केलं होतं. पहा, 2 महिन्यापूर्वी कारस्थान जेव्हा मुलाने आणि सुनेने गोड बोलून काढलं होतं, तुम्ही आता आराम करा, आम्ही सगळं सांभाळतो. त्यांना आठवलं आणि 2 महिन्यापूर्वीच एकदा त्यांचा मुलगा सून त्यांच्याजवळ येऊन बसले, अगदी गोड गोड बोलले आणि त्यांना म्हणाले, तुम्ही आराम करा, सगळं आमच्या नावावर करा, आम्ही सगळं समजतो. म्हणजे त्यांनी त्यांच्या नावावरची सगळी प्रॉपर्टी, जमीन जुमला, घर स्वतःच्या नावावर करून घेतलं. आणि त्यांना कल्पना नव्हती की हा गोडवा एवढं गोड बोलण्यात सगळं आपल्या नावावर करून घेत आहेत आणि एक दिवस आपल्या घराबाहेर काढतील. पण आता सगळ्या त्यांच्या डोळ्याच्या पाण्याच्या धारा लागल्या होत्या, कारण की त्यांना समजलं होतं की 2 महिन्यापूर्वी एक अशी मोठी चूक केली होती ज्यामुळे आज आपण रस्त्यावर आलो.
त्यांना समजलं, अशा मावळलेल्या आहेत, आता कसल्याही प्रकारे आपला मुलगा किंवा सून आपल्याला घ्यायला येणार नाहीत. रात्र झाली, आप्पा थंडीने आणि भुकेने व्याकुळ झाले होते. पण म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. राजन नावाचा एक तरुण देवदूतासारखा तिथे पोचला. राजन स्वतः अनाथ होता, त्यामुळे त्याला बापाची किंमत माहीत होती. त्याने आप्पांना घरी नेलं, त्यांना जीव घातलं, आधार दिला. 2 दिवस आप्पा शांत होते, पण त्यांच्या डोक्यात एक वेगळंच प्लॅनिंग सुरू झालं. एक वादळ झालं होतं आणि तसं पाहायला गेलं तर त्यांची विचार करत होते, आता पोलिसाकडे जायचं का? ते जर पोलिसाकडे गेले, ते परत मुलाच्या ताब्यात देतील का? आणि मग अजून छळ वाढेल. मग त्यांनी त्यांनी ठरवलं, आता रडून नाही तर लढून उत्तर द्यायचं. आपण एक असा क्रांतिकारी निर्णय घेतला. पाहायला गेलं तर बाहेर जो मुलगा मदत केला होता त्याच्या मदतीने त्याने एक असं काम करणार होते की ज्यामुळे संपूर्ण देशात, राज्यात त्यांची चर्चा होणार होते. ते असा निर्णय घेणार होते की त्यांची मुलं आणि त्यांची सून वठणीवर येणार होते. आयुष्यभराचा धडा त्यांना मिळणार होता. त्यांनी काय केलं? त्यांनी विचार करायला सुरुवात केली. आपण पोलीसकडे गेलो तर पोलीस आपली तक्रार लिहून घेतील, आपल्या मुलाला बोलवून घेतील, त्याला थोडंफार समजावून सांगू आणि आपल्या आईवडिलांना घेऊन जा असं सांगतील. पण मग परत आपल्याला त्या मुलाकडे जावं लागेल. कदाचित आपला पुन्हा छळ सुरू होऊ शकतो. परत आपल्याला कुठेतरी गाडीत बसून परत दुसरीकडे टाकून देऊ शकतो. आता हे प्रत्येक वेळी आपण करू शकत नाही. मग त्यांनी कायदेशीर डावपेच टाकण्याचा निर्णय घेतला. आप्पाने एक असा कायदेशीर डाव टाकला की ज्यामुळे सुनीता आणि त्यांचा मुलगा सुरेश हे वठणीवर येणार होते. आयुष्यभराचा धडा त्यांना मिळणार होता, कारण की असं काहीतरी करणार होते जे आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं. त्यांनी काय केलं? 2 ते 3 दिवस शांतपणे बसले, सगळा सारासार विचार केला. वय होतं 70 आणि पाहायला गेलं तर पण त्यांनी शेती जरी केली असली तरी बऱ्याचशा कायदेशीर गोष्टी, बऱ्याचशा राजकारणाबरोबर त्यांचं उठणं बसणं होतं आणि बऱ्याचशा लोकांबरोबर त्याची चर्चा नेहमी होत राहायची. त्यामुळे त्यांना कायदेशीर गोष्टीचा थोडीफार माहिती होती. त्यांनी ठरवलं आणि राजनला म्हणाले, चल मला एका ठिकाणी घेऊन चल. आणि राजन त्यांना घेऊन गेला. तो घेऊन गेला एक हुशार वकिलाचे ऑफिस होतं आणि त्यांनी संपूर्ण कहाणी वकिलासमोर मांडली. वकिलाने आप्पाला धीर दिला आणि जबरदस्त कायदेशीर डाव टाकला. सुरेश आणि सुनीतीवर फसवणुकीचा आणि ज्येष्ठ नागरिकाचा छळ केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. मालमत्ता हस्तांतरण रद्द करण्याची दिवाणी न्यायालयात खटला दाखल केला. जेव्हा कोर्टाची नोटीस घरी पोचली तेव्हा मुलाने आणि सुनीला काय करणार म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं, पण ही चूक त्यांना महागात पडणार होती. कोर्टात केस उभी राहिली. हळूहळू सत्य समोर यायला लागलं. आप्पा इथेच थांबले नाही, तर त्याने तो निर्णय घेतला ज्याने महाराष्ट्राला हादरा दिला. त्यांनी एक नवी मृत्यूपत्र बनवलं. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, फसवून मिळाली माझी संपूर्ण मालमत्ता मला परत मिळाल्यानंतर मी माझ्या मुलांना किंवा सुनीला देणार नाही. माझी सर्व संपत्ती जी आहे ती राज्यातील अनाथ आश्रम, वृद्धाश्रमला मी दान करत आहे. एका बापाने मुलाच्या लालसेला दिलेली ही सर्वात मोठी चपराक होती. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पायाखालची जमीन सरकल्यानंतर मुलगा आणि सून धावत आप्पाकडे आले. त्यांनी पाया पडून माफी मागितली.
रडले, गयावया केले, पण ते म्हणाले, आम्ही रस्त्यावर येऊन आम्हाला माफ करा. त्याचवेळी बापाने जे उत्तर दिलं ते प्रत्येक मुलांना आणि सुनेने कायम आयुष्यभर लक्षात ठेवा. असं आप्पा शांतपणे म्हणाले, खूप उशीर झालाय. ज्या दिवशी तुम्ही मला रस्त्यावर सोडलं त्या दिवशी तुम्हाला मी माझ्या काळजातून आणि सर्व गोष्टीतून बेदखल केलं. आता तुम्हाला यायला उशीर झाला. तू जर खरा माझा मुलगा असतास तर तुला गाडीतून उतरून कधीच तिथे ठेवलं नसतं आणि तू जर खरी माझी सून असती तर तुम्हाला कधीच असं बोलले नसते, असं म्हणून आप्पा तिथून निघून गेले. हा आता सुरेश आणि त्याची पत्नी ज्येष्ठ नागरिकांच्या छळाच्या कायद्याअंतर्गत आज ते तुरुंगात आहेत आणि आप्पा त्याच्या स्वतःच्या घरामध्ये आज राहत आहेत. तर ही होती घटना, कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास संभाजी अर्जुन तुरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.